Amravati मनपा अग्निशमन विभागात कार्यरत असलेल्या बडनेरा झोन येथील फायर ब्रिगेड कर्मचारी राजेश वासुदेव मोहन या कर्मचाऱ्याने 20 नोव्हेंबर रोजी सकाळी टोकाचे पाऊल उचलून आयुष्य संपवले. फायर ब्रिगेड कर्मचारी राजेश मोहन यांनी विषारी कीटकनाशक औषध प्राशन करून या घटनेला थेट वरिष्ठ अधिकारी सहाय्यक अभियंता लक्ष्मण नारायण पावडे, अग्निशमन केंद्र प्रमुख संतोष केंद्रेसह शिंदे यांना जबाबदार ठरविले. मृत्यूपूर्वी रमेश मोहन यांनी चित्रफितीद्वारे आपले जबाब नोंदविल्याने नातेवाईकांनी चांगलाच आक्रोश व्यक्त केला. याच घटनेचा भीम ब्रिगेड अध्यक्ष राजेश वानखडेसह नातेवाईकांनी जिल्हा सामान्य रुग्णालय समोर रस्त्यावर ठिय्या आंदोलन करून आपला संताप व्यक्त केला. उशिरापर्यंत रास्ता रोको आंदोलन केल्याने रस्त्यावरील वाहतूक व्यवस्था अनेक तासापर्यंत ठप्प झाली होती. रात्री पुन्हा शवविच्छेदन गृहासमोर माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई यांनी धाव घेतली, तर आझाद समाज पार्टी प्रदेश पदाधिकारी मनीष साठे यांच्यासह रिपाई गवई गट पदाधिकारी वतीने सुद्धा मागणी रेटून धरली. रात्री उशिरापर्यंत थंडीत सुद्धा ठिय्या आंदोलन करण्यात आले. अखेर मनपा प्रशासन वतीने दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध निलंबित केल्याचे पत्र जारी केले. या प्रकरणाला अग्निशमन विभागाचे वरिष्ठ अधिकारी दोषी ठरवीत सहाय्यक अभियंता लक्ष्मण नारायण पावडे, अग्निशमन केंद्र प्रमुख संतोष केंद्रे या दोघांना निलंबित करण्यात आले. तर घटनेला दोषी असलेल्या अधिकारी विरुद्ध अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल केल्याशिवाय मृतकावर अंतिम संस्कार करणार नाही असा पवित्रा 22 नोव्हेंबर रोजी घेण्यात आला. तिसऱ्या दिवशी सुद्धा अग्निशमन कर्मचारी मृतक राजेश मोहन यांच्या नातेवाईकांसह आझाद समाज पार्टी पदाधिकारी वतीने शवविच्छेदन गृहासमोर आपले आंदोलन सुरूच ठेवले. या प्रकरणात काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सुद्धा दोषी अधिकारी विरुद्ध कारवाईची मागणी केली. दोषी विरुद्ध अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करा असे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांना फोनवर संवाद साधून मागणी करण्यात आली.
च्या तिथे शवविच्छेदन गृहाच्या तिथे आली होती. तर काल ते अग्निशामन ते जे कर्मचारी होते ज्यांनी आत्महत्या केली त्यांचा परिवार इथे बसलेला आहे, 3 दिवस झाले. आणि त्या दिवशी ज्या दिवशी त्यांनी डाईंग डिक्लेरेशन दिलं त्या दिवशी ते जे रिस्पॉन्सिबल लोक होते ते तिथं होते, पोलिसांनी त्यांना जाऊन दिलं. तर चव्हाणला सगळं माहिती आहे, 3-3 दिवस झाले हे बोल इथं आंदोलनासाठी बसलेले आहेत. आपण काहीतरी करावे इथे. माझी एक विनंती आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, त्यांना पकडा आणि हे अंतिम संस्कार होऊ द्या यांचा. आता तिसरा दिवस आहे साहेब, बघवलं नाही जाऊन राहिलं. ते दोन्ही लेकरं बसले, त्या विधवा बाई बसलेली आहे, बॉडी आतमध्ये आहे. प्लीज my request आहे, प्लीज कंट्रोल दिस. हां, ओके, ठीक, thank you, thank you.
सीपींशी बोलली मी, नाही झालं तर मग आपण.
सदरचे जे मयत व्यक्ती आहेत ते SC कम्युनिटीला बिलॉंग करतात आणि त्यांच्या नातेवाईकांचे असं म्हणणं होतं की त्यांना जे समोरचे व्यक्ती आहेत ते नॉन SC ST कम्युनिटीचे आहेत आणि त्यांनी त्यांच्या या गुन्ह्यामध्ये ॲट्रॉसिटीची कलमवाढ करावी. याबाबत आम्ही त्यांना सांगितलं की जे काही तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते आणि त्याचबरोबर तुमच्याकडे माहिती असलेले पुराव्याच्या गोष्टी या आम्हाला जबाबाने दिल्यास आम्ही योग्य ती कारवाई करू. याबाबत ॲट्रॉसिटीचे कलम पोलीस स्टेशन बडनेरा यांच्या मार्फतीने योग्य ती कारवाई करून वाढ करण्यात येत आहे.
मी शीतल मोहन, राजेश मोहन यांची वाईफ आहे. त्यांच्यावर खूप अत्याचार झालेला आहे. मी माझ्या मागण्या त्यांना सांगितल्या, आता करतो मग करतो, मला प्रेशराईज करून राहिले. मी आता पॉयझन घेतल्याशिवाय राहणार नाही. माझी अट हे आहे की त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाला पाहिजे. ते सगळे त्यांचे कायमस्वरूपी निलंबन झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ते त्यांचे सेटलमेंट लावून आम्हाला प्रेशराईज करून जर मानसिक त्रास जर मला देत असेल, देऊन राहिले, तर मी पॉयझन घेऊन इथं जीव देणार आहे. तोपर्यंत मी बॉडीला हात लावू देणार नाही. त्यांना न्याय भेटला पाहिजे. खूप त्यांच्यावर अत्याचार केले, आमच्यावर एवढे अत्याचार होऊन राहिले, याचा अर्थ त्यांना त्यांचा या मर्डर आहे, मर्डर.
राजेश भाऊने आधी काही घरी सांगितलं होतं का, काय त्रास होता त्यांना?
सगळं सांगितलं होतं, हे सगळ्याला माहित होतं. सगळेजण चुप आहे, काही सांगून नाही राहिले. तो म्हणते मी नाही सांगत, तो त्याला भेटे, तो त्याला भेटे. हे सगळे
ठीक आहे, ओके, ठीक आहे.
सगळं हे यांचा प्लॅन आहे. हे सगळे एकत्र मिळालेले पोलिसाजवळ गेले की पोलीस त्यांच्याकडे आम्ही हे 7 वाजता कंप्लेंट करायला जातो, FIR घ्या, ते आम्हाला सकाळी 4 वाजता आमच्या हातात FIR आता नाही हे देत नाही, मशीन खराब झाली, हे सगळे सेटलमेंट करून राहिले. पण मी इथून हटणार नाही, जोपर्यंत माझ्या मिस्टरांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही. जर माझ्यावर प्रेशर केला तर मी इथंच आहो ना, इथंच पॉयझन घेतल्याशिवाय ज्यांनी कीटकनाशक ते घेऊन मेले तसं मी घेऊन मरणार.
राजेशजी मोहन यांचं जे शव पडलेलं आहे हे परवाच्या दिवसापासून पडलेलं आहे. आमची अशी मागणी आहे, काल शोकांतिका आहे, शोकांतिका अशी की आमच्या आहे पूर्ण हा जो परिवार, आमचा परिवार आहे, पीडित परिवार आहे, हा काल सकाळपासून इथे होता आणि आम्ही ठिय्या आंदोलन केलं. ठिय्या आंदोलन केल्याच्या नंतर त्यांनी 9:30 वाजता आयुक्त मॅडमनी त्या दोघांचं निलंबन केलं आहे. हे शोकांतिका आहे. हा न्याय मागायला हा आपला पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि आम्हाला न्याय मागायला या 9:30 वाजता आम्हाला न्याय मिळतो. त्याच्यातही आम्ही यांनी ॲट्रॉसिटी व्हावं याकरिता राजेश मोहन यांची कास्ट सर्टिफिकेट सुद्धा दिलेली, तरी सुद्धा आतापर्यंत यांच्यावर त्या आरोपींवर ॲट्रॉसिटी होत नाही. हा काय आहे, हा प्रकार आहे? हा आरोपींना वाचवायचा प्रयत्न चालू आहे. त्या दिवशी, परवाच्या दिवशी जेव्हा हे सर्व लोक 2:30 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला होते बडनेरा, 2:30, 3, 4 वाजेपर्यंत, तेव्हा आरोपी तिथं होता आणि तिथून पोलिसांना त्यांना पळून लावतात तर तुम्ही जा, जेव्हा तुम्हाला जर लागलं तुम्हाला आम्ही बोलावू.
3-4 वाजेपर्यंत.
जोपर्यंत ॲट्रॉसिटीचा गुन्हा आरोपींवर होत नाही तोपर्यंत मी पीडितांनाही सांगतो की आम्ही इथून डेड बॉडी हलवत नाही.
राजेश मोहनने आत्महत्या का केली, काय नेमकं कारण?
आत्महत्या करण्याचं कारण की त्यांच्यावर जातीवाद खूप त्रास होत होता, शिव्या देत होते त्यांच्यावर आणि त्या या दोघांना जाताला कंटाळून त्रासून त्यांनी नाहक हा पवित्रा हा मार्ग, कोणालाच वाटत नाही की आपण हे जग सोडून जावं, आपल्या परिवाराला, आपल्या परिवाराला सोडून जावं, पण हा शेवटचा पर्याय, कारण तो त्यांचा आत्मा त्यांना माहित की आपण काय करून आलो म्हणून, पण हा शेवटचा पर्याय तेव्हाच काळ मनुष्य घेतो की त्याच्यावर सहन होत नाही.
तुम्ही कधीपर्यंत बसणार आहात?
जोपर्यंत आम्हाला या परिवाराला जोपर्यंत न्याय मिळत नाही, आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा, आमच्या दुःखात आम्ही त्या पूर्ण सहभागी आहोत आणि सहभागी राहू. खांद्याला खांदा लावून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथून एक इंच सुद्धा हटणार नाही.
पोलीस प्रशासनाने काय सांगितलं आपल्याला?
पोलीस प्रशासनाने सांगितलं होतो, फक्त आश्वासन देऊन राहिले, आश्वासन देऊन राहिले की आम्ही तुमच्यावर त्यांच्यावर कारवाई करू आणि त्यांचा आम्ही ते जात प्रमाण त्यांचं. अरे तुम्ही हायकोर्टात सायटेशन आहे ना, हायकोर्टाचं सायटेशन आम्ही नाही म्हणत, सायटेशन असं म्हणतो की आधी गुन्हा दाखल करा नंतर चौकशी करा. तरी सुद्धा आम्हाला टाळा उडाउडीचे उत्तर देतात की तुम्ही कास्ट सर्टिफिकेट त्याचं बोलव, यांचं बोलव. आम्ही दिला नाही ना कास्ट सर्टिफिकेट.